Hello my YouTube family, कसे आहात सगळे? Hope all are doing good. So yes, आज आहे नवीन दिवस आणि नवीन व्लॉग. सो आजचा व्लॉग हा थोडासा एक्सप्लोरिंग व्लॉग आहे. आम्ही आलो आहेत कोल्हापूरला आणि तुम्ही पाहिलं असेल, आम्ही चेक इन केलं आहे. सकाळी चेक इन केलेलं आहे हॉटेल मराठा रेजन्सीमध्ये सकाळीच. आणि आज आमचा प्लॅन आहे, अगोदर सगळ्यात पहिले आम्ही तर दर्शन घेणार आहोत. सो त्यासाठी आता मी फक्त फ्रेश झालेली आहे, रेडी झालेली आहे आणि आता पिल्स रेडी होत आहे. सो त्यानंतर आम्ही फटाफट रेडी होणार आहोत आणि रेडी होऊन आम्ही जाणार आहात महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. सो मी खूप एक्सायटेड आहे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आणि येस, मला इथे येऊन खूप छान वाटत आहे. कोल्हापूर हे मला सगळ्यात जवळची प्लेस आहे अगोदरपासनंच, कारण की माझ्या लाईफचे मोस्ट प्रिशियस इयर्स मी इथे घालवले आहेत कोल्हापूरमध्ये. माझे बरेचसे फ्रेंड्ससुद्धा आहेत कोल्हापूरमध्येच. सो मी माझी साडी आणि सगळी ज्वेलरी सेपरेट काढून ठेवलेली आहे, जेणेकरून मी आता पटकन रेडी होईल. सो ही आहे साडी जी मी घालणार आहे, त्याच्यावरची ही सगळी ज्वेलरी, बँगल्स आणि सगळं माझं मेकअपचं साहित्य मी इथे ठेवलेलं आहे. सो येस, पूर्णपैकी मी आता रेडी झाली आहे दर्शनासाठी आणि खूप जास्त मी एक्सायटेड आहे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. खूप वर्षांनी, ऑलमोस्ट 2 वर्षानंतर मी आली आहे. आधी जेव्हा मी इथे शिकायला होते तेव्हा कसं व्हायचं, महिन्यातनं एकदा तरी आमचं दर्शन व्हायचंच व्हायचं. बट आता बँगलोर खूप लांब पडतं इकडे कोल्हापूरला यायला. सो तरी पण 2 वर्षापूर्वी एकदा मी आले होते, माझं सर्टिफिकेट्स वगैरे मला माझ्या कॉलेजमधनं घ्यायचे होते. सो त्या पिरियडमध्ये एकदा मी दर्शन घेतलं होतं, तर छान झालं होतं तेव्हा आपण दर्शन, पण तेव्हा पीस नव्हतं माझ्यासोबत. सो ही आमच्या दोघांची सोबत दर्शन घ्यायची लग्नानंतरची पहिली वेळ आहे. सो मस्तपैकी मी रेडी झाली आहे. मी घातली आहे छानपैकी येलो कलरची साडी, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे ज्याच्यावरती छोटे छोटे पॅरट्सची डिझाईन आहे. असे 2 पॅरट्स आहेत छोटे छोटे आणि पूर्ण साडीवरती ही सिल्वर जरी आहे. तुम्ही बघू शकता, सिल्वर जरी आहे पूर्णपैकी आणि ह्याचं ब्लाऊज पण सिल्वर जरीमध्ये आलेलं आहे.
सो त्याला थोडंसं मी डिझाईन केलेलं आहे मोत्यांचं, कारण सिल्वर असल्यामुळे एकतर याच्यावर सिल्वर ज्वेलरी गेली असती, नाहीतर मोत्यांची ज्वेलरी गेली असते. सो मला मोत्यांचं पेअर करायचं होतं, त्यामुळे मोत्यांची मी इथे छान ब्लाऊजला थोडंसं डिझाईन करून घेतलेली आहे. ह्याचा पल्लू पूर्ण सिल्वरमध्ये आलेला आहे छान आणि साईडला हे गोंडे पण आलेले आहेत. सो येस, पाठीमागनं तुम्ही बघू शकता, पाठीमागनं मी मोत्यांची डिझाईन करून घेतलेली आहे ब्लाऊजला, कारण ते स्लीव्जला सुद्धा मॅच होईल आणि त्यामुळे मी ह्याच्यावरती पूर्ण मोत्याची ज्वेलरी पेअर केली आहे. ही मोत्याची चिंचपेटी जे मी इथूनच घेतली आहे कोल्हापुरातनं. आणि हे एक सुंदरसं नेकलेस, नेक पीस मी घातलेला आहे, ज्याच्यावरती महालक्ष्मीचंच एक हे बनवलेलं आहे चित्र, हँडमेड आहे हे पूर्ण. सो हे खूप सुंदर दिसत आहे. याला थोडंसं गुलाबी पोपट्यांमध्ये गुलाबी कलर आहे. सो मी ही गुलाबी कलर याला मॅच केला आहे आणि याच्यासोबतच मी पेअर केलेले आहेत गुलाबी कलरच्या बांगड्या. सो ओव्हरऑल असा माझा लुक आहे. आणि येस, अंबाडा केलेला आहे मी, कारण की याच्यावर माझं जे बॅकचं जे ब्लाऊजचं डिझाईन आहे ते दिसण्याकरता मी अंबाडा घातलेला आहे. आणि आता फक्त गजरा मी लावणार आहे मंदिरात गेल्यावरती तिथे. सो ही जी साडी आहे खूप सुंदर आहे, एकदम लाईट वेट साडी आहे, हलकी आहे, पाहिजे तशी बसते. सो इन केस तुम्हाला कुणाला ही साडी घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी याचे डिटेल्स टाकलेले आहेत आणि इथे सुद्धा तुम्हाला पेजचं नाव मेन्शन होत असेल. सो इन्स्टा पेज आहे विधी साडीज आणि ज्वेलरी. सो त्या पेजवरनं मी ही साडी ऑर्डर केलेली आहे. एकदम ट्रस्टेड पेज आहे, तुम्ही तिथनं घेऊ शकता. मला जर ही साडी किंवा तिथून काही जरी ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही माझं कूपन कोड वापरू शकता, SONA26, Sona26 हे माझं कूपन कोड आहे. हे कूपन कोड जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला 10% ऑफ मिळेल कुठल्याही साडीवर ऑर ज्वेलरीवर. So go and check out the page on Instagram. गजऱ्याची कमी आहे, सो आता तिथे गेल्यानंतर मी फर्स्ट गजरा घेणार आहे आणि तो माळणार आहे आणि मग आम्ही लगेच दर्शन करू. सो आज बघू आता गर्दी असेल मे बी, कारण सुट्टी आहे. So let's see.
तेवढे मिळतं आम्हाला.
बरोबर आहे, 400 मध्ये द्या सगळं साहित्य द्या ओटीचं.
हे तीन तीन पडले.
वेणी नाही, हार.
हार 30, दोन्ही मिळून 50.
कमळ चांगलं द्या की.
कुठलं पाहिजे ते घ्या तुम्हाला. हे देऊ?
छान द्या.
बस.
मी आले आता मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि देवी आईसाठी पूर्ण ओटीचं सामान सुद्धा मी घेतलेलं आहे आणि लाईनमध्ये आता लागले तर लाईन आहे.
दिवस असल्यामुळे सो 1-1.5 तासामध्ये होईल आमचं दर्शन.
अर्धा
क्यों? चलो. वो गणपति बाप्पा का दर्शन लेना है ना?
वो एक पेपर चाहिए रे मेरे को.
काटे काढते बँकाच्या करायला आहे त्याच्यावर आणि मारता साध्यावर.
सो येस, दर्शन झालं आहे आमचं. आज खूप गर्दी होती, आम्हाला ऑलमोस्ट 2 घंटे लागले आहेत दर्शनाला. पण जेव्हा आम्ही महालक्ष्मीच्या समोर आलो तेव्हा खूप वेळ आम्हाला तिथे थांबायला भेटलं. अक्षरशः जवळपास मोजून 3 ते 4 मिनटं आम्ही तिथे उभे होतो आणि एकदम मस्त जवळून खूप छान दर्शन झालं. So yes, we are satisfied.
नहीं है.
चीज के जैसे दिख रहा है, फ्रेंच फ्राइज की तरह ये. हाँ. येस, आत्ता आम्ही घरी आलो आहेत आणि वाजले आहेत 4:30. सो खूप उशीर लागला आम्हाला. तिथून आम्ही गेलो, जेवण वगैरे झालं आमचं, पण एवढं काही विशेष आम्हाला जे हवं होतं, जे खाऊ घालायचं होतं मला पिल्सला, विशेष म्हणजे कोल्हापुरी थाली, मटन थाली, ज्यात तांबडा पांढरा रस्सा, भाकरी, मस्त मटण असं असेल, असं मला खाऊ घालायचं होतं पिल्सला. पण सगळ्या रेस्टॉरंट्सचा टाईम इथे 3, हार्डली 3:30पर्यंतच अवेलेबल आहे. सो आम्हाला 3:30 3:45 झालेले, त्यामुळं आम्हाला तांबडा पांढरा रस्सा भेटला, बट जी ती ऑथेंटिक कोल्हापुरी थाली असते ती नाही भेटली. शेवटी मी मटन बिर्याणीच ऑर्डर केली आणि यस, टेस्ट ओके ओके होती आणि भुकेची वेळ निघून गेल्यामुळे जास्त काही आम्हाला असं टेस्टी आणि हे पण लागलं नाही जेवण. थोडंसं खाऊन घेतलं आणि आता रूमवर आली आहे मी, ड्रेस चेंज करणार आहे आणि मी जाणार आहे आता माझ्या मैत्रिणीला भेटायला. सो ती आणि मी मिळून मस्त फुल टू शॉपिंग करणार आहोत महालक्ष्मी मंदिराच्या जवळच. सो पिल्स आता घरीच रेस्ट करेल.
ते होल पडलं की किडतं हो. आणि काय राहिलं? अगरबत्ती.
आहे.
या दीदी परत.
हो, नक्की ताई. करते बघ, मी बरंच काय काय यूज करते. हा, ते ग्रीन वालं काय म्हणतात ताई ह्याला?
ठुशीच म्हणतात, ठुशीच म्हणतात.
पण हे असं काळपट का वाटतंय का?
जोंधळी पोत, जोंधळी पोत म्हणतात वाटतं.
कोण आहे का अजून आपल्या कोल्हापुरामध्ये? कोणीच नाही ना आमरे तुझ्या मम्मी पप्पांबरोबर बघायला. ओके, बाय बाय. हो, नक्की येईल, बाय. सो येस, आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्या आम्ही एक्सप्लोर करणार आहेत पन्हाळा. So stay tuned for that.